You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar शहराला पाणी पुरवठा करणारा मुळा धरण हे बऱ्यापैकी भरलाय. जवळपास चौदा हजार तीनशे सत्याहत्तर टीएमसी पाणी हे धरणामध्ये आहे. मागच्या काही दिवसांमध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये पावसाने दडी दिलेली होती, त्यामुळे कुठेतरी अहमदनगर शहरावरती पाणी कपातीचे कांती तलवार हे पाहायला मिळत होती. मात्र मुळा धरणाचा पाणलोट क्षेत्रामध्ये चांगल्याच प्रकारे पाऊस होताना दिसत आहे. त्या अनुषंगाने कोथरूड परिसरातून पाण्याची आवक सध्या मुळा धरणमध्ये होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे धरणामध्ये अहमदनगर शहराबरोबरच बारा गावच्या पाणीपुरवठा योजनेत अवलंबून आहे. त्यामुळे हे धरण कधी भरणार याची चिंता नगरकरांना लागलेली होती. मात्र आता हे धरण भरायला सुरुवात झाली आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.